तर आपण आज आषाढ स्पेशल तिखट पुरी बनवणार आहोत. कस्तुरी मेथी टाकून एवढी खमक आणि कमी तेलकट क्रिस्पी आणि खुसखुशीत चवदार अशी tikhat puri बनवणार आहोत. विशेष म्हणजे ह्या पुऱ्या 8 दिवस नक्की टिकतात, बिलकुल खराब होत नाही, ते कमी तेलकट होतात आणि एकदम अशा क्रिस्पी होतात आणि खायला पण चवदार लागतात. पण त्याच्यात आपण ती कस्तुरी मेथी कशी वापरणार आहोत, तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर पुरी बनवण्यासाठी मी घेतलेले आहे हिरव्या मिरच्या, लसण, कोथिंबीर आणि जिरं घेतलेलं आहे खूप सारे, कारण हे सगळं हिरव्या मिरच्याचं वाटण आपण घातलं की पुरीला एक वेगळीच चव येते. आणि हे वाटण आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं जाडसर चटणीसारखं वाटून घेणार आहोत. पाणी बिलकुल त्याच्यात घालायचं नाही आहे, असंच कोरडं वाटण वाटून घ्यायचं आहे. चवीनुसार याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकलं. आता आपण वाटण वाटून घेऊ. त्यासाठी मी घेतलेले आहे गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ 2 वाट्या, ज्वारीचं पीठ 1 वाटी आणि चमचाभर बेसन, चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे, हळद टाकलेली आहे, ओवा आपल्याला क्रश करून टाकायचा आहे म्हणजे. आणि हे बघा कस्तुरी मेथी टाकायची आहे त्याच्यात. कस्तुरी मेथीमुळं पुऱ्याला एक वेगळा स्वाद येतो आणि पुरी एकदम टेस्टी लागते. तुम्ही कधीतरी असं चेंज म्हणून करून बघा. आपण ओली मेथीच्या पुऱ्या तर बनवतो, पण कधीतरी कस्तुरी मेथी टाकून पुऱ्या बनवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पुरी किती चविष्ट होते. आणि हे सगळं मिश्रण असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. आपण ज्वारीचं पीठ पण टाकलेलं आहे याच्यात. तर हे असं सगळं मिश्रण एकजीव केलं का आपण जो चटणी वाटून वाटून घेतली होती ती चटणी याच्यात टाकायची. आणि आता मोहनासाठी 1 चमचाभर तेल पळीभर असं चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तेल याच्यात मोहन टाकायचं. यामुळं काय होतं का पुरी चांगली खुसखुशीत होते मोहन टाकल्यामुळं. आणि हे सगळं असं चांगलं एकजीव करून घ्यायचं, कारण पिठाच्या कणापर्यंत हे तेल सगळं लागल्या गेलं पाहिजे. यामुळं पुरी छान अशी तयार होते. चांगलं हातानं त्याला मळून मळून घ्यायचं थंड झालं की. तर अशा पद्धतीने सर्व बाजूंना हे मोहन आणि हे तिखट पिठाच्या कणाकणापर्यंत लागलं तर पुरी एक प्रकारची क्रिस्पी होते, खुसखुशीत होते आणि टिकण्यास मदत होते विशेष म्हणजे. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचं आहे. एकदम कणिक ही जास्त पातळ नाही तिंबायची, एकदम घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे त्याचा, पातळ बिलकुल नाही तयार करायची कणिक. तर हे बघा एकदम घट्टसर अशी कणिक मळून घेतली. हिला बिलकुल ठेवायचं नाही 10 मिनिटासाठी वगैरे, कारण काय होतं की याच्यात आपण ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळं आपल्याला 10 मिनिटासाठी किंवा 5 मिनिटासाठी भिजत ठेवायची नाही आहे. लगेच आपल्याला अशा पद्धतीने याला चांगलं मळू मळू घ्यायचं तेलाचा हात लावून, जेणेकरून कणिक चांगले मळल्या गेली की पुरे छान येते. आणि असं आपल्या तुम्ही हवं तर छोटे छोटे गोळे करूनही पुऱ्या लाटू शकता किंवा चपातीपेक्षा थोडी जाडसर लाटून घ्यायची. ह्या अशा पद्धतीने तिला चांगलं लाटून घ्यायचं, सर्व बाजूंना सारखी आली पाहिजे. आणि ह्या पुरीमध्ये आपण जी कस्तुरी मेथी टाकलेली आहे त्या कस्तुरी मेथीमुळं पुरीला एक वेगळे टेस्ट येणार आहे आणि पुरी किती दिवस राहिली तर बिलकुल खराब वगैरे होणार नाही. त्यामुळे तुम्ही कधीतरी चेंज म्हणून अशा पुऱ्या आषाढ महिन्यात नक्कीच करून बघा किंवा एरवी पण करून ठेवल्या 8 दिवस टिकतात, प्रवासासाठी वगैरे इतक्या छान लागतात. तर अशा पद्धतीने चपातीपेक्षा थोडी जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची. पुरी थोडी जाडसरच असते, जास्त पातळ लाटली की बिलकुल फुगत नाही, त्यामुळं थोडी अशी जाडसर ठेवायची आहे. हे बघा, आणि एक वाटीचं किंवा कशाचं झाकण असं पुऱ्या थोडं आकाराचं पुऱ्या आकाराचं तसं कट करून घ्यायचं. यामुळं काय होतं, पुऱ्या फास्ट बनल्या जातात. हे अशा पद्धतीने त्याला चांगलं कट मारून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे करून काय होतं की एकसारखा गोल आकार येत नाही, त्यामुळं अशा पद्धतीनेच तुम्ही पुऱ्या करायच्या किंवा लवकर होतात ही ट्रिक वापरली तर. हे बघा, अशा पद्धतीने मी हे सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहे, बिलकुल उशीर वगैरे लागत नाही आणि ह्या सगळ्या पुऱ्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. बघू शकता थोड्या जाडसर आणि जास्त जाड नाही, जास्त पातळ पण नाही. आणि मी कढई अगोदरच तेल तापून ठेवलं होतं. तेल चांगलं तापलं की अगोदर गॅस हाय फ्लेमवर करायचा, नंतर लो करायचा, कारण की पुरी ही हळू तळू द्यायची, त्यामुळं क्रिस्पीपणा टिकून राहतो तिच्यामध्ये. आपण जर गॅस फुल ठेवला तर काय होतं की पुरी पटकन तळल्या जाती आणि मऊसूत पडते ती, त्यामुळं गॅस हे कमीच ठेवायचा आहे. बघू शकता पुरी तुम्ही किती टम्म फुगलेली आहे. आणि ह्या ट्रिकमुळं काय होतं की ही पुरी ॲज it is राहते खूप वेळ, बिलकुल अशी चिंबून नाही जात किंवा मऊसूत नाही पडत, क्रिस्पीपणा ॲज it is राहतो. हवं तर तुम्ही कोणी कोणी रवा पण टाकतं याच्यात पुऱ्या क्रिस्पी होण्यासाठी, पण बिलकुल आवश्यकता भासत नाही. तर ह्या अशा पद्धतीने मी आता पुऱ्या सगळ्या करून घेतलेल्या आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आणि पुरी ही थोडी हळू तळून घ्यायची. बघा पुऱ्या सगळ्याच पुऱ्या टम्म फुगलेल्या आहे आणि तुमच्यासमोर मी या सगळ्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहे.
तर आपण आता काढून घेऊ. तुम्ही अशा पुऱ्या कधीतरी प्रवासासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी संध्याकाळच्या खूप छान लागत्या खूप. आणि कस्तुरी मेथीमुळं पुरीला एक वेगळी चव आलेली आहे, टेक्स्चर पण छान आलेलं आहे आणि कलर तर एकदम भन्नाट आहे. तुम्ही बघू शकता पुरी एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आषाढ स्पेशल अशा पुऱ्या घरच्या घरी नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि अशा पुऱ्या तुम्ही घरच्या घरी नक्कीच करून बघा. आषाढ महिन्यात एरवी आपल्याला महिन्यातून 3-4 वेळेस तरी तळण करावं लागतं. पहिले लोक खूप तळून ठेवत जाई पुऱ्या, कोंडुळे, पापड्या वगैरे, पण आता एवढे तळलेलं खात नाही प्रकार, पण आपल्याला आपले हे जपणं गरजेचं आहे. त्यामुळं आषाढ महिन्यात 3-4 तरी वेळेस आपण तळण केलं पाहिजे. आणि बघू शकता तुम्ही किती कुरकुरीत झालेली आहे, बिलकुल तेलकट कमी आहे आणि फुगलेली ॲज it is तशीच पुरी आहे, बिलकुल तिचं हे कमी होत नाही.